आजच्या भागात आपण शित्तूर तर्फे वारुण जिल्हा परिषदसाठी दिग्गजांची जी प्रतिष्ठा पणाला लागली, या मतदारसंघात नेमकं काय सुरू आहे या अनुषंगानं आढावा घेणार आहोत. शित्तूर तर्फे वारुण जिल्हा परिषदसाठी मतदारसंघात नेमकी काय स्थिती आहे या व्हिडिओत आपण विस्तारानं पाहूया. शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर तर्फे वारुण जिल्हा परिषद गटात यंदा काटेकी टक्कर निश्चित आहे, कारण हा गट पुन्हा एकदा खुला प्रवर्गासाठी आरक्षित झाला आहे. या मतदारसंघात सर्जेराव पाटील जे जनस्वराज शक्ती पक्षाकडून इच्छुक आहेत यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्यांच्या विरोधात माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर आणि मानसिंगराव गायकवाड यांचा गट पूर्ण ताकद लावणार असल्याची आजच्या घडीला स्थिती आहे. 2017 मध्ये हा वर्ग खुला म्हणून आरक्षित होता. यावेळी सर्जेराव पाटलांनी स्वतः उमेदवारी न घेता दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता. त्याचवेळी रणवीरसिंह गायकवाड यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. यंदा जर सर्जेराव पाटलांनी स्वतः निवडणूक लढवली तर पाटील व गायकवाड गटाला तुल्यबळ उमेदवार निवडून आणण्यासाठी राजकीय कसब हे पणाला लावावं लागणार आहे. ऐनवेळी रणवीर सिंग यांच्याऐवजी दुसऱ्या उमेदवारास रिंगणात उतरवणे हे या गटासमोरचं मोठं आव्हान असणार आहे. शित्तूर वारुण गटाची निवडणूक नेहमीच ही हाय व्होल्टेज राहिलेली आहे. जिल्हा बँक असो, जिल्हा परिषद असो, सर्जेराव पाटील उमेदवार असतील तर राजकीय ईर्ष्या देखील शिगेला पोहोचते. आमदार विनय कोरे पेढीकर यांचं विधानसभा निवडणुकीचं गणित सोपं करण्यासाठी ते सर्जेराव पाटलांच्या मागे आपली संपूर्ण राजकीय ताकद उभी करतील हे आजच्या घडीला जवळपास निश्चित आहे. रणवीरसिंह गायकवाड यांनी भेटीगाठींवर भर दिला असल्याची स्थिती आहे, तर सर्जेराव पाटलांनी सर्वसामान्य वर्गाशी आपली नाळ घट्ट ठेवली आहे. महत्वाचं म्हणजे गेली 22 वर्ष या भागातील स्थानिक कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदेला संधी मिळालेली नाही, त्यामुळे जनतेमध्ये अभी नाही तो कभी नाही ही भावना रुजली आहे. आपल्या हक्काचा आणि भूमिपुत्र असावा यासाठी मतदारसंघात गावनिहाय गोपनीय बैठकांचं सत्र सुरू असल्याची आजच्या घडीला स्थिती आहे. तसेच विजय खोत यांची उमेदवारी ऐनवेळी पिछाडीवर गेल्यास त्यांना येल्लूर पंचायत समिती गणातून उमेदवारी देण्याचे संकेत आहेत. तर खोत यांना राजकीय वारसा आणि येल्लूर गणात मोठा जनसंपर्क आहे. त्यांनी शाहूवाडी पंचायत समितीचं सभापतीपदही सांभाळलंय. आता दुसऱ्या बाजूला विजय खोत पंचायत समितीचा पर्याय निवडणार का? या हाय व्होल्टेज लढती कोण मारणार? राजकीय कसब यशस्वी ठरणार का? आणि जनता यावेळी भूमिपुत्राला संधी देणार का की नेत्यांच्या गटाला समर्थन देणार? या प्रश्नाची उत्तरं आजच्या घडीला मिळायला थोडा वेळ जाणार आहे, पण मिळणार निश्चित. तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघात नेमकी काय स्थिती आहे, कोण डाव साधणार, आम्हाला नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.